नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की गाईला पायोमेट्रा हा आजार कधी होतो आणि पायोमेट्रा झाल्यानंतर आपल्या गायी गाभण राहत नाही त्या मित्रांनो. कारण पायोमेट्रा आजार असा आहे की तो गर्भाशयाला होत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, जोपर्यंत तो आजार बरा होत नाही तोपर्यंत आपली गाई रिपीट होणार किंवा माजावर येणार नाही आणि आली तरी राहणार नाही मित्रांनो. म्हणून जोपर्यंत हा आजार गाईचा बरा होत नाही तोपर्यंत आपली गाई गाभण राहू शकत नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आजार कधी होतो. मित्रांनो, लक्षात ठेवा की गाई विल्यानंतर, मॅक्झिमम गाई विल्यानंतर गाईला पायोमेट्रा आजार होतो. पायोमेट्रा म्हणजे काय मित्रांनो, की गाईच्या गर्भाशयावरती आलेली सूज आणि गाईच्या गर्भाशयामध्ये असलेलं इन्फेक्शन हे दोन प्लस असतात मित्रांनो. म्हणजे गाईच्या गर्भाशयात जर इन्फेक्शन असेल तर आपण नॉर्मल इन्फेक्शन म्हणतो, पण त्याच्याबरोबर जर सूज आली गाईच्या गर्भाशयावरती तर हा पायोमेट्राचा प्रकार आहे आणि हा आजार गाई वेल्यानंतर जास्त करून होतो गुरांमध्ये. आणि आता हे जे लक्षणं आहेत मित्रांनो, की लक्षात ठेवायचं की काय होतं की गाई वेल्यानंतर गाई घाण टाकायला सुरुवात करते आणि गाई जर कंटिन्यू जर घाण टाकायला सुरुवात केली ना तर गाईचं टेम्परेचर कधी कधी, आता क्वचित गायींचं टेम्परेचर 104 105 म्हणजे गाईला कणकणी येत राहते की गाई खायचं प्यायचं बंद होते. नॉर्मल ट्रीटमेंटनं गाई बरी होत नाही, त्या गाईला आपल्याला गर्भाशयात औषध सोडून घ्यावं लागतं. त्या टायमिंगला जोपर्यंत आपण औषध सोडत नाही तोपर्यंत गाईचं टेम्परेचर नॉर्मल होत नाही अशा कंडिशनमध्ये. आणि हे क्वचित गायींना होत असतं, म्हणजे जास्त करून गायींना होत नाही, पण हे क्वचित टेम्परेचर वाढतं. आणि मित्रांनो, काय करायचं अशा टायमिंगला पायोमेट्रा आपल्याला ओळखायचा कसा, सगळ्यात महत्त्वाचं एकतर लाल प्रकारची घाण, लाल रक्त जी गाई वेल्यानंतर लालसर प्रकारची घाण टाकत असते आणि त्या घाणीचा वास येत असतो, त्या घाणीचा वास यायला सुरुवात होते आणि कधी कधी ती घाण पिवळ्या कलरची पण राहते मित्रांनो. तर गाईचं खाणं पिणं थोडंसं कमी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं गाई हे दुधाला पण कमी येतात पायोमेट्रा आजार झाल्यानंतर. आणि पायोमेट्रा जोपर्यंत आपण त्याच्यावरती लक्ष देत नाही, काय टायमिंगला गाई खाणं पिणं सुद्धा चालू असतं पण घाण टाकत राहते मित्रांनो, कंटिन्यू घाण टाकत राहणार आणि एकदम गाईची घाण बंद होणार, परत टाकायची बंद होणार. पण मित्रांनो लक्षात ठेवा की पायोमेट्रा गेलेला नसतो. आपली गाय हिटवर येणार नाही, हिटवर आली तर रिपीट व्हायला सुरुवात होणार, काय राहणार नाही. तुम्ही 2 3 4 5 वेळा इंजेक्शन भरली तरी राहणार नाही. का? कारण गायीच्या गर्भाशयावरती सूज असते मित्रांनो आणि ही सूज लवकर कमी होत नाही. कारण आपण काय करतो, औषध सोडून घेतो आणि औषध वेळ निघून गेलेला असतो, जास्त वेळ गेलेला असतो. त्यामुळे काय होतं की आणि गर्भाशयावरती सूज हे असल्यामुळं गाई राहत नाही ते. आणि काय टायमिंगला काय होतं, गाई हिटवर वेळेवर येते, म्हणजे हिटवर येते काचेसारखं हिट पण असते पण गाई राहत नाही. कारण काय असते, गर्भाशयामध्ये सूज असते. आणि बऱ्याच डॉक्टरांना ह्या गोष्टी माहिती असतात पण सांगत नाहीत मित्रांनो ह्या गोष्टी. कारण एकतर काय होतं की डॉक्टर का सांगत नाही ती हेच आजपर्यंत अजून समजलेलं नाही किंवा काही डॉक्टरांना समजत पण नाही की गर्भाशयावरती सूज आहे की नाही ते. कारण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की गाई राहत नाही तर गाईच्या गर्भाशयावरती प्रॉब्लेम आहे आणि गर्भाशयावरती सूज हे डॉक्टरांना समजलं जातं, पण काही डॉक्टर सांगत नाही, ते ट्रीटमेंट चालू ठेवतात आणि बरेच वेळ गेल्यानंतर गाई आपल्याला बघायला मिळतात की गाई खाली राहिल्या. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, पायोमेट्रा हा आजार जर आपल्या गायींमध्ये जर झाला तर लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे गोट्यावरती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.